हाय बाय, शुभ सकाळ. स्वागत आहे माझ्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही सगळे कशा आहात? मस्त मजेत चालली आहे बघा. एवढा दिवस नव्हते गेले संभवला शाळेत सोडायला, पण आज चालले संभवला शाळेत सोडायला. नेमकीच पिल्लू झोपली होती. पिल्लूचं टायमिंगच आहे Pranaviचा झोपायचं टायमिंगच आहे हा. बघू शकताय बघा कशी झोपली आहे. हा एवढा दिवस शाळेत सोडायला नाही गेली, पण संभवला कसं वाटतंय, सगळ्यांची मम्मी येते बिचाऱ्यांची सगळ्या ट्युशनमधून शाळेत सोडायला आणि माझीच मम्मी येत नाही. मला पण कसं तरी वाटतं, एकटी असते तर पटपट सोडून म्हणजे सोडून आली असते पटकन जाऊन, पण काय करणार. ही आहे बघा, त्याला अशी घेतले. मग त्याला म्हटलं आज सकाळी बाबा येते, कारण की आज सकाळी लवकर उठले पण होते मी आणि माझी कामं पण झाली होती, आवरलं लवकर. मग पिल्लू पण लवकर उठली, मग लवकरच 7 वाजता त्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. म्हणून म्हटलं त्याला, म्हणतं मी येते आता घ्यायला तुला ट्युशनमध्ये.
काय बरं आहे ना?
हो हो, ट्युशनमधनं म्हटलं आता शाळेत सोडायला येते म्हटलं. तर आता आले बघा ट्युशनच्या इथंच आले. आता तिथनं घेते त्याला, दम लागला आहे मला. तर जाऊया आपण ते ब्रिजवर गेल्यावर, तर ते व्हिडिओ पहिले त्याला घेते. तर बघा आले इथं ट्युशनच्या इथं, पण अजून काही सुटला नाही आहे ट्युशन संभवचा. आतमध्येच आहेत, हे उठले, उठले, अजून काही ट्युशन नाही सुटलं आहे. हा दादा आहे, उतरते खाली. आता ही जाते बघा, आता ही जाते आणि बोलवते त्याला. कपडे खाली आणि आज वातावरण बघू शकता, एकदम वातावरण कसं आहे बघा. तर पुढे गेला तुम्हाला दाखवते, अजिबात ऊन नाही काय नाही, एकदम दमट वातावरण आहे. उन्हातनं पण लय कंटाळा येतो सोडायला यायचं म्हटल्यावरती काही साधी गोष्ट नाही. आणि माझा हा हात आहे ना, उजवा हात लयच दुखतो, लयच. उजव्या हातामुळे हे भाग दुखतो का काही कळना, हा भाग पण लय दुखतो मणक्याचा माझा. काय करावं काय कळना. पळत पळत आली पिल्लू. बघू शकता संभवला घेतलं आता ट्युशनमधनं, इथंच आहे बघा, इथंच घेतलं ट्युशनमधनं, आता चाललंय. मॅडम शिकवतात तिकडं. तर चला आपण पुढे यावर व्हिडिओ करूया.
हॅलो, कुठं?
मॅडमचा पोपट भेटला का तुला? आवाज
कुठला पोपट?
गावठी.
नाही, कुठं असेल तर मला कसं भेटेल?
फिरतो इकडं तिकडं.
हो, मग मी काय करू? <laughs> मी कुठं शोधायला जाऊ?
आता मी क्लास सुटल्यावर जाणार आहे तिकडे.
कुठं?
तिकडं. हा, ते दिसतंय ते.
हां, ठीक आहे. काय
ए Pranavi, ए Pranavi, काय काय दिसते का?
नाही, ते मॅडमचा पोपट कुठं हरवला म्हणते.
हो, कोणतरी वहिनी बोलत होत्या बाजूला.
ए Pranavi,
हा.
तिथं रुद्राच्या घरापाशी होता हे.
होय.
रात्री गेला पोपट.
गेला.
हा, आणि अरे नाव माहितीये, तिथं घरापाशी बसलेलं, तिथं तिथं फटाके चालू होते ना, तेव्हा त्या आवाज येतो रुद्राच्या घरापाशी आला. मग तिथं गेले, मॅडम नाही बघितलं, मग आले परत घरात आणि रुद्राच्या घरापाशी झोपला.
झोपला असेल कुठेतरी, येतो आता.
गेले की गेले ते जातात.
आता गेला, येतोय तो इथं फिरतोय, म्याव म्याव करत, म्याव म्याव.
म्याव कसं करल?
म्याव म्याव करत, म्याव म्याव करतोय तो, म्याव.
थांब, गाडी जाऊन दे.
अजून असंच.
काय आणतोय का बाई पाटला
दादा.
विचारला.
फॉर्च्युनर बघ, फॉर्च्युनर.
रस्ता बनवते रस्त्यावर, रस्ता साफ केले मी. मैत्रिणी आली तुझी श्राव्या.
काय नाही श्राव्या कुठेतरी गेली.
गेली असेल रिक्षात मग. चल, ऊन नाही, 2 दिवस झाले अजिबात. आणि टोपी कुठं हरवलं काय माहिती संभवनी.